स्वागत आहे तुमच्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आता मी चालली आहे बाहेर. यांना काम होतं, चला म्हटलं मी पण तुमच्यासोबत येते आणि माझं काम करून मी वापस येऊन जाते. तर हे चालले होते बाहेर आणि माझं पण कामात काम होऊन जाते. तर मस्त आम्ही गाणे ऐकत चाललो होतो आणि मधात थांबलो. इथे आता नाश्ता करायचा होता, मुलं घरीच होते त्यामुळं नाश्ता वगैरे करून निघायचं होतं. तर मग इथून मी आली माझ्या आईकडे. आईकडे ना मला हिराची भेट घ्यायची होती. खूप खूप दिवस झाले मागे पण आली गेली नाही आणि मला खूप आठवण येत होती तिची, खूप आठवण येत होती. तर चला म्हटलं तिची भेट पण होते. आम्ही खूप मस्त्या केल्या. ती गाण्यावर डान्स दाखवत होती, शक्तिमान करून, स्वामी करून बरंचसं दाखवत होती आणि खूप गोड. टी व्हीचा आवाज होता म्हणून म्यूट केला. तर खूप मस्त्या केल्या मी तिच्यासोबत. आणि मला गावाला पण रिटर्न जायचं होतं, त्याच्यामुळं मी मोठ्या ताईकडे गेले इथून. ती माझा माझा आणि तिचा बड्डे एकाच दिवशी येतो आणि खूप खूप गोड आहे, खूप छान बोलते आणि मला ना तिची खूप आठवण येत होती एका महिन्यापासून. तर चला म्हटलं आणि मी वेळ खूप झाला होता, पण वेळातून वेळ काढून तिची भेट तरी घ्यावं म्हटलं. तर मग इथे आम्ही भेट केली. इथे आमचं चहापाणी झालं आणि मी जेवण केलं होतं, त्यामुळे वहिनीला नाही म्हटलं, मला निघायचं पण आहे, त्याच्यामुळं मग मी जास्त वेळ थांबली नाही.
Unbearable hours later.
दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाचलाच ताई उठली होती. ताईचा एक शेड्यूल असतो, तिचा ऑफिसला जाते ती, तिच्यामुळं तिचा शेड्यूल आहे. ती सकाळी उठल्यानंतर व्यायाम करते. तिचा व्यायाम कमीत कमी एक घंटा असतो. सगळे आसन करते, कारण तिला मणक्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं ती पूर्ण तिचे आसन झाल्यानंतर मी झोपलीच होती. पण ती सकाळी साडेपाच वट वाजता उठून तिचे जे नित्यनेम असतं रोजचं ते करते. अंगणामध्ये पाणी टाकणं, रांगोळी टाकणं, तिचे ना कामं कामं करण्याची स्पीड ना खूप फास्ट आहे. आणि तिचं ना एक हे असतं की नाही टाईमशीर सगळं झालं पाहिजे, त्यामुळं तिचं चालू होतं रांगोळी काढणं. आणि मला लवकर सकाळी साडेआठच्या गाडीनं निघायचं होतं. तिची भांडेवाली यायची होती सकाळी, उशिरा येते, दहा वाजता तिची भांडेवाली येते, तिच्यामुळे भांडे काही घासले नव्हते. फायनली मी निघाले आता नागपूरसाठी.
Four hours later.
तर नागपूरला पोचले मी. तीन घंट्याचा प्रवास चार घंटे लागले फक्त फक्त ट्रॅफिकमुळे.